दिनांक वीस वीस मे रोजी तेवीस वंडी चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये मतदान होणार आहे लोकसभा मत लोकसभा निवडणुकीचा हा पाचवा टप्पा आपल्याकडे पार पडत आहे यासाठी पुरेशी खबरदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे आवश्यक तो बंदोबस्त स्थानिक पोलिसांचा त्याचबरोबर बाहेरून आलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलांचा आणि राज्य राखीव पोलीस दलांचा देखील उत्तरला प्राप्त झालेला आहे त्यामुळं या निवडणुका निर्भय निर्भयीपणे आणि निष्पक्षपणे पार पडाव्यात यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे त्यामुळे आपला हा मतदानाचा पवित्र हक्क जे लोकशाहीने आपल्याला दिल्लेलं कर्तव्य आहे ते कर्तव्य आपण सर्वांनी बजावावं आणि आपला आपले खासदार जे आपलं संसदेमध्ये दिल्लीमध्ये प्रतिनिधित्व करतील त्यांना आपण निवडून द्यावं असं आवाहन मी आपल्याला या निमित्तानं करतो धन्यवाद እንንንንንንንነትም